सोलापूर शहरासह जिल्ह्यात तुफान पाऊस झालाय. या आठवड्यात जिल्ह्यात सरासरी एकशे पन्नास पॉईंट पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सोलापूर जिल्ह्यात कित्येक वर्षानंतर जूनमध्ये चांगला पाऊस होत आहे. हा पाऊस खरीप पेरणीसाठी उपयुक्त ठरणार आहे. या आठवड्यात उत्तर सोलापूरमध्ये एकशे पंधरा पॉईंट नऊ मिलीमीटर, बार्शी तालुक्यात एकशे सात पॉईंट तीन मिलीमीटर, मोहोळमध्ये एक्क्याण्णव पॉईंट एक मिलीमीटर, दक्षिण सोलापूरमध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट आठ मिलीमीटर, अक्कलकोटमध्ये एकशे दोन पॉईंट तीन मिलीमीटर, माढ्यामध्ये सत्त्याण्णव पॉईंट सात मिलीमीटर, करमाळ्यात नव्याण्णव पॉईंट दोन मिलीमीटर, पंढरपूरमध्ये एकशे चार मिलीमीटर, सांगोल्यात एकशे एक पॉईंट नऊ मिलीमीटर, माळशिरसमध्ये एकशे तेरा मिलीमीटर, मंगळवेढ्यात एकोणनव्वद पॉईंट एक मिलीमीटर इतका पाऊस झालाय. दुष्काळी तालुका समजला जाणारा माळशिरस तालुक्यात एकशे तेरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मागील दोन दिवसांपासून शहरासह जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. सूर्यदर्शन देखील झालेलं नाही. यामुळे जनजीवनावर परिणाम झालाय. शहरातील सखल भागातील घरे व वस्त्यांमध्ये पाणी शिरल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. सतत पडणाऱ्या पावसामुळे रूपाभवानी मंदिरात जवळपास चार फूट पाणी साचले असून निराळे वस्ती व अरविंदधाम जाणारा रस्ता खचलाय. मडकी वस्तीजवळील नाळा पावसाच्या पाण्यामुळे ओव्हरफुल झालाय. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.